सर, हे आहेत D.B. Jadhav sir, Manjarde येथे होते. सर, तुम्ही आम्हाला इंग्रजी शिकवायचा, पाचवीला इंग्रजी शिकवत होता, त्याच्यानंतर परत हिंदी पण शिकवत होता.
इंग्रजी शिकवायला होतो.
आणि जरा पुढे की आणि विशेष म्हणजे सरांनी मी पहिलं नाव सांगितल्याबरोबर सरांनी लगेच ओळखलं मला. म्हणजे मेमरी सरांची अजूनही शार्प आहे. तर तुमच्यामुळे सर आम्ही इंग्रजी खरंच चांगलं झालो. ज्यावेळी आम्ही पाचवीला नुकतं त्यावेळी पाचवीला इंग्रजी सुरू व्हायचं.
प्रश्न. हो.
अगदी ABCD कशी काढायची हे तुम्ही शिकवलं आम्हाला. आणि दहावीमध्ये तर तुम्ही डायरेक्ट नववीच्या वेळेला तर तुम्ही डायरेक्ट हिंदीतूनच बोलायचा, की आता जसे बोललात की मी तुमच्या कार्यक्रमाला येणार पण हिंदीतूनच सर्व काही बोलणार, सुरुवात करणार.
हो.
म्हणजे अजून हिंदीवरचं तुमचं प्रेम अजूनही जसंच तसं आहे.
वाढ.
आपण ग्रुप पण केलेला आहे पाचवी ते दहावीच्या मुलांचा. आपले प्रत्यक्ष आता आम्ही तुम्हाला भेटलोय, पण त्या मुलांना एक वाक्यात काय जर सांगणार आहेत तुम्ही संदेश देऊ शकता त्यांना.
हो. जे जे माझ्या हाताखाली मुलं शिकली ते चांगल्या हुद्द्यावर जाऊ द्यात, सूर्याप्रमाणे प्रकाशमान होऊ देत आणि ज्ञानी बनू देत, सुसंस्कारित बनू देत, ही एक सर्वात माझी मोठी इच्छा आहे. आई वडील आणि शिक्षक याच्या छायेखाली जो मुलगा वाढतोय तो निश्चित चांगल्या दर्जाला जाऊ शकतो, एक 100% सत्य.
बरोबर आहे. आणि सर, तुमची ती शिकवण्याची जी पद्धत होती, जी बोलण्याची पद्धत होती, ती खरोखरच अप्रतिम होती, खूपच चांगली होती.
प्रश्नच नाही.
एक बेस्टच आहे.
मी थोडं स्ट्रिक्ट होतो, मला कधी अयोग्य आवडत नाही, म्हणजे मारकुटा मास्तर म्हणून त्याला <laughs> ते मारायचं, पण ते चांगल्यासाठी आम्ही मारायचो.
बरोबर बरोबर बरोबर. अगदी बरोबर.
गाडीला बैल बाहेर ओढायला लागला जसा शेतकरी चाबूक मारतो तसं विद्यार्थी अयोग्य मार्गाला गेला की असं.
सरांना आपल्या बॅचचे जे विद्यार्थी त्यांची नावं पण सांगितली, सरांनी पण लगेच ओळखली. संजू शिंदे आणि मी आज सरांना भेटायला आलेलो आहे. सर, तुम्हाला भेटून खरंच आम्हाला आनंद झाला, खूप आनंद झाला.
मला खूप आनंद, मला हे कशी नवी ऊर्जा येते, तुम्ही भेटला की मला नवी ऊर्जा येते.
हां,
त्या मुलांच्या आशीर्वादानं चांगलं शिकवल्यामुळे माझं खरंच कल्याण झालं, माझं चांगलं झालं आणि माझी मुलं पण त्याप्रमाणे ही केली, चांगली झाली त्यांच्या आशीर्वादावर. मुलं ही देवच आहेत, मुलं नसती तर आपण कशाला तिथे गेलो, शिक्षक म्हणून गेलोच नसतो ना.
बरोबर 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 बरोबर. आणि तुम्ही जसे शिक्षक होता तसंच आम्ही पण शिक्षक झालेलो आहे. आम्हाला पण खूप अभिमान वाटतोय की
ते हा इतका पवित्र पेशा आहे, ज्ञानदाना इतकं श्रेष्ठ दान कुठलंच नाही पवार.
बरोबर बरोबर बरोबर
हां, फक्त आयुष्यभर एक करायचं की प्रामाणिकपणे शिकवायचं. जो सरकारचा पैसा घेतो तो पैसा कारणी लागतो.
बरोबर. अगदी बरोबर
आपल्या आयुष्यात एक रुपया बाहेरचा असा अयोग्य मार्गाचा आणायचा नाही आणि त्याचा देवापुढे दिवा लावायचा नाही, एक तत्व लक्षात ठेवा.
बरोबर. अगदी बरोबर बरोबर बरोबर.
आणि सगळ्यात मोठं सूत्र काय, मजेत आणि आनंदी राहा.
बरोबर. सरांचे विचार अजून पहिले होते तसेच आहेत आणि बरोबर आहे.
वैचारिक दृष्टी ठेवा.
नाही सर, आम्ही तुमचा वारसा नक्कीच पुढे चालता ठेवू आणि
आभारी आहे.
आभार.
मस्त अभिनंदन तुमचं, मनापासून हृदयापासून अभिनंदन.
जा.
चालतं, तुम्ही दिलं आमंत्रण.